36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गुरुवार दिनांक 11 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 11:30 वाजेच्या दरम्यान महाराष्ट्र राज्य माननीय नामदार माधुरी मिसाळ, राज्यमंत्री, परिवहन, वैद्यकीय शिक्षण, सामाजिक न्याय, नगर विकास, अल्पसंख्याक विकास, महाराष्ट्र यांनी नागपूर हिवाळी अधिवेशनाला जात असताना श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम, मोझरी येथे सदिच्छा भेट देऊन वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या महासमाधीचं दर्शन घेतलंय. यावेळी अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना ग्रामगीता ग्रंथ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित श्री गुरुदेव अखिल भारतीय सेवा मंडळ प्रचारक सरचिटणीस राजारामजी पोथे, अरविंद राठोड, शेषराव कांडलकर, सर्वाधिकारी प्रकाश जीवाग आदी अखिल भारतीय श्री गुरुदेव महामंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. तसेच राज्यमंत्री माननीय नामदार माधुरी मिसाळ यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या महामानव प्रार्थना मंदिराच्या परिसराचे दर्शन घेतले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.